Customer, what is the trigger? Customer जर काही विकत घेत असेल आपल्याकडनं, तर तो का विकत घेतो आणि त्याचा ट्रिगर काय असतो?
पहिली गोष्ट म्हणजे त्याला काहीतरी गरज असते. तर दुसरा विचार असतो की त्याला व्हॅल्यू फॉर मनी पाहिजे. तिसरी गरज असते रिलायबिलिटी, की तो ज्याच्याकडनं घेणार आहे, whether that vendor is reliable or not.
एखादा जर प्रोडक्ट मी घेत असेल तर त्याच्यावर मला एक्स्ट्रा व्हॅल्यू काय मिळते? म्हणजे जसं तुम्ही रेस्टॉरंट बिझनेसमध्ये आहात तर food is your business, but parking is also your business now. कारण जर पार्किंग नसेल तर रेस्टॉरंट चालणार नाही. तर असं प्रोडक्ट बरोबर आणखीन काय काय व्हॅल्यू आपण देऊ शकतो?
तुम्हाला कम्फर्टेबल बनवणं गरजेचं आहे कस्टमरला, कारण त्याची एका गरजेमागे अनेक गरजा असतात, पूर्ण करता आली पाहिजे तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, तुम्ही चांगलं उदाहरण दिलं.
कस्टमर पर्सोना हा जो प्रकार असतो तो कसा क्रिएट करायचा, कसा ओळखायचा? कस्टमर पर्सोना आणि सस्पेक्टिंग ॲट डिफरंट लोकेशन्स, माझा कस्टमर कुठे कुठे असू शकतो?
टार्गेट ऑडियन्स करणं गरजेचं आहे. तुम्ही एका तमिळ माणसाला मराठी गाणं दिलं ना तर त्याला काहीच समजणार नाही आणि मराठी माणसाला तमिळ गाणं दिलं तर तरी त्याला काय समजणार नाही.
आपल्याला असं दिसतं की बरेच उद्योजक आपल्या परीने ना आपले आपले कस्टमर शोधत असतात आणि that is like fishing. म्हणजे आपण एक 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 कस्टमर जोडत असतो. जसं लुक अलायक, चहावाल्याच्या बाजूलाच वडापाववाला असतो की वडापाव खाल्ल्यानंतर माणूस चहा पिणार.
लुक अलाईक कस्टमर्स.
या कोलॅबरेशननी किती फास्ट ग्रोथ होऊ शकते?
जबरदस्त फास्ट ग्रोथ होऊ शकते.
तर UdyogYash ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण मराठी उद्योजक आणि यंग एंटरप्रिनर्स यांच्यासाठी जे day to day business challenges येतात त्याच्यावर आपण चर्चा करतो आणि वेगवेगळे विषय घेतो. आणि आपल्यावर असतात प्रत्येक वेळी राजेश अथायडे सर आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत वेगवेगळ्या विषयांवरचं एक deep insight into the strategy of business. तर आज आपण विषय घेतोय की Customer Psychology. सर, आज कस्टमरला समजणं किंवा कस्टमरचा माइंड समजणं खूप अवघड झालेलं आहे आणि त्याची बाईंग जी सायकोलॉजी आहे की why a customer buys from you, तो आपला प्रोडक्ट किंवा सर्व्हिस घेतो तेव्हा काय बघतो एक्झॅक्टली, कशा प्रकारे तो विचार करतो, तो ROI कसा विचार करतो, असे वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये आपण घेऊ. पण सगळ्यात आधी एक customer, what is the trigger that he buys something? म्हणजे एखादा कस्टमर जर काही विकत घेत असेल आपल्याकडनं तर तो का विकत घेतो आणि त्याचा ट्रिगर काय असतो?
पहिली गोष्ट म्हणजे त्याला काहीतरी गरज असते, म्हणजे त्याच्याकडे गॅप आहे. जी वस्तू त्याला पाहिजे ती त्याच्याकडे नसल्यामुळे ती गॅप त्याला जाणवते. ज्या दिवशी त्याला ती गॅप जाणवली, त्याला ती वस्तू पाहिजे असते. त्याच्यानंतर दुसरा विचार असतो की त्याला व्हॅल्यू फॉर मनी पाहिजे, म्हणजे त्याला 100 रुपयात 150 रुपये, 200 रुपयाची वस्तू पाहिजे. तर ही त्याची दुसरी गरज असते. तिसरी गरज असते रिलायबिलिटी, की तो ज्याच्याकडनं घेणार आहे, whether that vendor is reliable or not. म्हणजे तो either he will buy a service or he will buy a product or he will buy a product which a service. याच्यातनंच तो काहीतरी घेणार आहे. तर त्याची गरज जाणवल्याबरोबर तो शोधायला लागणार की कोणाकडनं घेतलं पाहिजे.
त्या शोधामध्ये तुम्ही ॲज अ ब्रँड किंवा तुम्ही as a product or service त्याच्या या प्रश्नांना किती कम्फर्टेबली पॉझिटिव्ह उत्तरं देतायत त्याच्या मनामध्ये, कारण तो इंट्रोस्पेक्शन स्वतःबरोबर संभाषण करतोय, तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठे आत येता त्याच्यावर अवलंबून असतं whether he will choose you or somebody else. तर ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. As an entrepreneur you have to keep looking out for people ज्यांची गरज तुमचा प्रोडक्ट आहे किंवा तुमची सर्व्हिस आहे आणि ज्याला कस्टमरला ज्याची गरज आहे त्याच्या खुणा तुम्हाला दिसायला सुरू होतील की त्याला ह्या गोष्टीची गरज आहे. म्हणून आपण जर पाहिलं तर लोक सीझन वाईज कम्युनिकेशन करतात. दिवाळीच्या वेळेला कम्युनिकेशन वेगळी असते, परीक्षेच्या वेळेला वेगळी असते, पावसाळ्याच्या वेळेला वेगळी असते. जर गरज नसली तर the brand or the businesses ती गरज तुम्हाला पैदा करून देतात किंवा आठवून देतात. तर this is how the psychology works. Every purchase and sale is a game of psychology. आपली मनस्थिती ओळखणं आणि त्या अनुसार सोल्युशन प्रकट करणं किंवा प्रेझेंट करणं किंवा दाखवणं आणि then convert that person into a customer. म्हणजे आज हे एवढं झालंय आणि एवढ्या प्रमाणात झालंय की लोकांच्या एका गॅपला एक प्रोडक्ट लागत असतील ना तरी लोक चार प्रोडक्ट घेतात. म्हणजे अगोदर मोबाईल नव्हते तर लोक विचार करायचे की मला एक मोबाईल घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर लोकांना असं समजलं की मला एका मोबाईलमध्ये दोन नंबर हवेत. मग आता त्याच्या पलीकडे गेलंय, आता एका माणसाकडे किमान दोन मोबाईल यायला लागलेत. तर एक मोबाईलमध्ये चांगले फोटोशूट करतात म्हणून मला तो काय मोबाईल पाहिजे, दुसऱ्या मोबाईलमध्ये मला डेटा फास्ट प्रोसेस होतो म्हणून मला तो दुसरा मोबाईल पाहिजे. दोन मोबाईलमध्ये अगोदर दोन नंबर असायचे, आता दोन मोबाईल नंबरमध्ये आता चार मोबाईल नंबर आलेले आहेत, म्हणजे चार मोबाईलमध्ये चार नंबर आलेले आहेत वगैरे वगैरे. तर सेल आणि परचेसचा जमाना झालेला आहे आणि गॅप नसली तरी लोक शॉपिंग करतात. It depends on किती प्रमाणात ते प्रमोट केलं जाते प्रोडक्ट, जिथे तुम्हाला अशी जाणीव करवली जाते की बाबा ही गरज तुम्हाला आहे. तर it is nothing but a game of psychology. आता समजा जर एखादा मी प्रोडक्ट घेऊन आलो, मी एक फोर व्हीलर गाडी घेतली आणि अचानक 15 दिवसानंतर समजलं अरे मला तर ही गाडी घेतली पाहिजे होती, कारण ह्या गाडीतले जे फीचर आहेत ना ते मी घेतलेल्या गाडीमध्ये नाही आहे. तर what is all this? This is nothing but psychological reframing of your thoughts, की ती गरज तुमची कायमस्वरूपी टिकलीच पाहिजे की मला ही गरज आहे, ती गरज आहे, ह्या गरज आहे, त्या गरज आहेत आणि हे चालूच आहे. This is nothing but psychological marketing.
Great. तो जसं असं म्हटलं जातं की कस्टमरला एक प्रोडक्ट घ्यायचं नसतं, तर तो प्रोडक्ट त्यांच्या आयुष्यातला कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय ते त्यांना महत्त्वाचं असतं. म्हणजे लोकांना फक्त चांगला पिझ्झा नको आहे, तर तो 20 मिनिटात पण हवा आहे.
हो,
That is the problem really solving. So आपला प्रोडक्ट आणि आपली सर्व्हिस, आपण जो प्रोडक्ट देतोय त्यापेक्षा कस्टमरचा कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय आणि that is the real USP. त्यामुळे pizza is not the solution, pizza is not the product, the 20 minute is the product त्याच्यामध्ये. तर कस्टमर ह्या व्हॅल्यूज काय काय बघतो एक्स्ट्रा? म्हणजे एखादा जर प्रोडक्ट मी घेत असेल तर त्याच्यावर मला एक्स्ट्रा व्हॅल्यू काय मिळते? म्हणजे जसं तुम्ही रेस्टॉरंट बिझनेसमध्ये आहात तर food is your business, but parking is also your business now, कारण जर पार्किंग नसेल तर रेस्टॉरंट चालणार नाही. तर असं प्रोडक्ट बरोबर आणखीन काय काय व्हॅल्यू आपण देऊ शकतो?
तुम्हाला कम्फर्टेबल बनवणं गरजेचं आहे कस्टमरला, कारण त्याची एका गरजेमागे अनेक गरजा असतात, ते तुम्ही पूर्ण करता आली पाहिजे तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, तुम्ही चांगलं उदाहरण दिलं, फक्त पिझ्झा नको हवे तर पिझ्झा 20 मिनिटात हवे. मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय, पिझ्झा हवंय, 20 मिनिटात हवंय, हेल्दी हवंय, गरम हवंय, त्याच्यात वजन पण नाही वाढलं पाहिजे, ॲसिडिटी पण नाही झाली पाहिजे.
गरम हवाय. <laughs>
म्हणजे तुमच्या गरजा ज्या आहेत ना ते वाढत चालल्यात आणि असे प्रोडक्ट्स मिळतात, म्हणजे सांते स्पा कुझिनमध्ये तर नक्कीच मिळतात तुम्हाला, रागी पिझ्झा मिळतो किंवा कॉलीफ्लॉवर बेसचा पिझ्झा मिळतो वगैरे वगैरे.
100.
तर एका प्रोडक्टच्या मार्फत तुम्ही काय काय देऊ शकता ते महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, आता आहेत ना लोक अगोदर बॅटरी विकायचे, ॲडिशनल पॉवर बँक, कारण कुठच्याही मोबाईलमध्ये क्षमता नाही आहे, आपला वापर एवढा वाढला आहे की कुठच्याही मोबाईलमध्ये क्षमता नाही आहे की दिवसभर चालेल, म्हणून त्याला बॅटरी यायला लागले. आता बॅटरी तर आले, आता बॅटरीच्या पुढे काय, तर लोकांनी बॅटरीमध्ये मेमरी कार्ड द्यायला सुरू केलं आहे, बॅटरीमध्ये स्टँड द्यायला सुरू केलं आहे, बॅटरीमध्ये तुम्ही तुमचा ॲपल वॉच पण चार्ज करू शकता, त्याचं पण कनेक्शन तुम्हाला द्यायला सुरू झालेलं आहे. बॅटरीमध्ये आता ते लोक स्क्रीन पण लावायला सुरू केलेले आहेत, म्हणजे तुम्ही मागे स्क्रीन जर लावला तर तुम्हाला उलटा मोबाईल ठेवला तरी समजेल की काय कोणाचा मोबाईल येतोय, कोणाचा मेसेज येतोय, त्याच्यामध्ये स्क्रीन पण यायला सुरू झालेले आहे. म्हणजे more than one service in one product, maximum utilization of available resources. तुम्ही कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त काय सुविधा देऊ शकता याची रेस लागलेली आहे. It is a race. आज माझा मोबाईल फक्त मोबाईल नाही आहे, आज माझा मोबाईल मोबाईल आहे, पेमेंट गेटवे आहे, इंटरनेट बघण्याचे साधन आहे, कॉन्टेंट बघण्याचं साधन आहे, टॉर्च आहे, कॅमेरा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, सेफ्टी टूल आहे, कारण त्याच्यामध्ये फाइंड माय लोकेशन माझ्या परिवाराला जर माहीत असलं तर मी नेमका कुठे आहे ते त्यांना समजतं, मलाही समजतं की ते कुठे आहेत. म्हणजे it is a sense of security also. तुम्ही ट्रेस करू शकता, ट्रॅक करू शकता वगैरे वगैरे. एका प्रोडक्टमध्ये तुम्ही मॅक्सिमम काय देऊ शकता आणि किती व्हॅल्यू ॲड करू शकता त्याचं महत्त्व झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कस्टमरला जास्ती पैसे द्यावे लागतात ज्याची त्याला हरकत नाही आहे, आणि विकणाऱ्याला जास्ती प्रॉफिट मिळू शकतं, कारण 1+ जास्ती व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस जर द्यायला सुरू झालंय लोकांनी तर त्याचं प्रीमियम ते चार्ज करतात आणि लोक ते प्रीमियम देतात. आता याच्यामध्ये रेस असते पहिलं कोण, म्हणजे सगळ्यात अगोदर कोण देणार.
आणि तो जिंकतो, कारण त्याला मार्केट शेअर मोठा मिळतो. By the time he gets copied, त्याने दुसरं काहीतरी सुरू केलेलं असतं.
First mover advantage.
तर फर्स्ट मूव्हर ॲडव्हान्टेज. आता तर मोबाईल फोन असे येणार आहेत which are going to act like power charger also. म्हणजे तुमच्याकडे दोन मोबाईल आहेत ना, तर एका मोबाईलची बॅटरी ते लोक असे बनवत आहेत की it can become a power charger to your main mobile. म्हणजे हा मोबाईल पण झाला, त्याच्यामध्ये दोन सिम कार्ड पण आले आणि आता it is a power bank also, plus तो एक टॉर्च पण आहे, प्लस तो एक प्रोजेक्टर पण आहे. व्हॅल्यू फॉर मनी आणि it is all intellectual integration of facilities, ज्याच्यामध्ये एका प्रोडक्टच्या मार्फत तुम्हाला अनेक सुविधा मिळतात. रेडिओ तर झालाच होता मोबाईल कधीचा, आता लाऊडस्पीकर पण होईल, म्हणजे तुम्ही त्याच्यात बोला आणि त्या जोराने आवाज येईल, ते पण कोणतरी करेल, किंवा पॉवर बँकला लाऊड स्पीकर बनवणार, त्याला माईक पण देणार. तर you don't know how innovation is happening. दुसरी गोष्ट, इन्व्हेन्शन नाही राहिलंय आता, it is all about innovation. आणि इनोव्हेशन किती करावं लागतं? 3 ते 5%. 3 ते 5% तुम्ही एका प्रोडक्टमध्ये बदल आणलात ना, तर एक नवीन मार्केट आणि एक नवीन कॅटेगरी तयार होते. तर it is all how you think differently आणि how fast and how well you understand customer psychology.
Correct. तर तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे आता रागी डोसा वगैरे किंवा रागी पिझ्झा मिळतो. So it's only innovation. Already the pizza is there.
Innovation. हा.
So you have to only innovate 3 to 5%.
त्याच्यावर आम्ही चीज नाही घालत, त्याच्यामध्ये आम्ही कॅज्यू चीज घालतो, म्हणजे ते पण पाप करत नाही. तर people are become weight conscious, health conscious. तुम्हाला लेथार्जिक फील नाही व्हायचंय, then you have to create food which is scientifically correct to the body. असं आहे. तर that is the niche that we covered through Sante Spa Cuisine. आता तुम्ही चांगलं जेवताय, पण फक्त चांगलं जेवून चालत नाही, तर तुम्हाला जिम जाणं गरजेचं आहे. तर जर तुम्ही जिमला जात असाल तर you have to wear the right attire. म्हणजे तुम्ही बटनवाले आणि बेल्टवाले कपडे घालून घेतला तर तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी नाही मिळणार. तर त्याच्यासाठी we started a gym wear brand called Bod Active. तर forward integration, backward integration, customer psychology या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही समावेश केला तर you can become a different entrepreneur altogether. You need to be a champion of forward integration आणि बॅकवर्ड इंटिग्रेशन. कस्टमर तोच असतो. There are three ways of growing business. Customer, Naveen customer जोडत जायचं, हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, एका शाळेत जाणाऱ्या मुलाला पण माहिती आहे. पण तो झाला formula number 1. Formula number 2, give more product and services to your existing customer. हा झाला फॉर्म्युला नंबर 2. पण सगळ्यात चांगला is formula number 3. तुम्ही नवीन कस्टमरही जोडा आणि तुम्ही कस्टमरना प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसही जोडा, दोन्ही करा. That is the best formula.
Right.
त्याच्यामुळे तुमची कंपनीची ग्रोथ वाढते, रेव्हेन्यू वाढतं, रीच वाढते आणि हे सगळं वाढल्यामुळे तुमचं व्हॅल्युएशन वाढतं.
ग्रेट.
तर this is all after understanding customer psychology.
ग्रेट. सो कस्टमर सायकोलॉजीमध्ये आणखीन एक विषय असतो, अंडरस्टँडिंग क्लायंट पर्सोना. म्हणजे आपल्याकडे ना आपल्याला आपल्या प्रोडक्टला आणि सर्व्हिसला कनेक्ट होतील असे कस्टमर्स कसे येतील, किंवा आपल्याकडे जर चुकीचे लोक आले, जेव्हा लोक म्हणतात की your product is very expensive, तर तेव्हा आपण म्हणतो की the customer is only wrong, because त्या प्रोडक्टसाठी योग्य कस्टमर आहे मार्केटमध्ये, पण आपलं ब्रँडिंग किंवा आपलं PR असं झालेलं आहे की चुकीचे कस्टमर येत आहेत. म्हणजे you can't go to a luxury brand and expect a discounted product.
Absolutely.
तर कस्टमर पर्सोना हा जो प्रकार असतो तो कसा क्रिएट करायचा, कसा ओळखायचा, आणि आपला कस्टमर पर्सोना जर आपल्याला कळाला कस्टमरचा, तर तो आणखीन कुठे कुठे आहे, त्याला सस्पेक्ट कुठे करू शकतो, that I think we should be able to understand. तर कस्टमर पर्सोना आणि सस्पेक्टिंग ॲट डिफरंट लोकेशन्स, माझा कस्टमर कुठे कुठे असू शकतो हे कसं शोधणार आपण?
टार्गेट ऑडियन्स करणं गरजेचं आहे. तुम्ही एका तमिळ माणसाला मराठी गाणं दिलं ना तर त्याला काहीच समजणार नाही आणि मराठी माणसाला तमिळ गाणं दिलं तर तरी त्याला काय समजणार नाही.
बरोबर.
तर you have to be right in your target audience mapping. आणि हे करणं एवढं सोपं झालंय, कारण आता तुमच्याकडे सगळे यंत्रणा आहेत. आता तुम्ही मायक्रो टार्गेट करू शकता की समजा आता मला मुंबई नाशिक हायवेवर मी the white villa Shahpur आणि the white villa Kasara develop केले. आता एका काळामध्ये असं असायचं की मला जर समजा मी न्यूजपेपरमध्ये जाहिरात दिली तर ज्या लोकांना ती दिशा योग्य नाही आहे ते पण पाहतायत आणि ज्यांना ती दिशा योग्य आहे ते पण पाहतायत, पण माझ्यासाठी ती ॲडव्हर्टायझिंग महाग होती. आज मला जर विलास नवीन प्रोजेक्ट लॉन्च करून विकायचे असतील मुंबई नाशिक हायवेवर, जो सगळ्यात जास्ती प्रगतशील मार्ग आहे आज, कारण तिथेच सगळी डेव्हलपमेंट चाललेली आहे. मुंबई पुणे फुल डेव्हलप झालेलं आहे, मुंबई गुजरात हायवे फुल डेव्हलप झालाय, मुंबई नाशिक जबरदस्त डेव्हलप होतोय because of समृद्धी महामार्ग, आणि नाशिक आणि मुंबईचा मार्ग पण आता ब्रॉड होत चाललाय, जुना रस्ता.
करेक्ट.
तर आता मी कसं करणार, तर आता टेक्नॉलॉजीच्या मदतीने आणि सोशल मीडियाच्या मदतीने जी लोक गाडीचे मालक आहेत आणि त्या दिशेला प्रवास करतात अशा लोकांना मी सोशल मीडियावर गाठू शकतो आणि माझी जाहिरात फक्त त्याच लोकांना दाखवू शकतो जे त्या रस्त्यावर नेहमी प्रवास करतात आणि ज्यांच्या स्वतःच्या फोर व्हीलर गाड्या आहेतच. तर अशा सगळ्या टेक्निक्स अवेलेबल झालेल्या आहेत. प्रोग्रामॅटिक ॲड आता एक नवीन कॉन्सेप्ट सुरू झालेली आहे. प्रोग्रामॅटिक ॲडच्या मार्फत मी एक्झॅक्टली माझा टार्गेट ऑडियन्स काय आहे हे डिफाईन करू शकतो आणि ते डिफाईन केल्यानंतर माझी जाहिरात फक्त त्याच लोकांना दिसणार. तर the effectiveness आणि the productivity of my spend improves. म्हणजे समजा मी लाख रुपये खर्च केले आणि महत्वाचे 100 लोकांनी त्याला पाहिलं, तर आज असे यंत्रणा आहेत थ्रू प्रोग्रामॅटिक कॅम्पेन की लाख रुपये खर्च करून मी लाख लोकांना दिसू शकतो जे माझे टार्गेट ऑडियन्स आहेत. आता 100मध्ये 5 कन्वर्ट होतील, पण लाखामध्ये 500 कन्वर्ट होतील. स्पेंड मी तेवढंच केलं, अगोदर लाख करायचो, आज लाख करतोय, परंतु जर मी चांगले रिसोर्सेस निवडले आणि जर मला चांगले निर्णय घेता आले की कोणाकडनं करून घ्यायचंय, मला प्रोग्रामॅटिक ॲड करायचं आहे, मला माझ्या टार्गेट ऑडियन्सचं व्यवस्थित डिफाईन करायचं आहे, तर माझा सक्सेसचा रेशिओ इम्प्रूव्ह होतं, ते वाढतं. तर it is all about strategic planning आणि psychology of a customer is to be understood really well. मी जर एंटरप्रेन्योर असलो तर ती गोष्ट फक्त मला समजली नाही पाहिजे, तर माझ्या टीमबरोबर चर्चा विमर्श करून मला हा शोध लावला पाहिजे that who is the right fit for my business as a customer. आणि ह्या गोष्टी फार गरजेच्या असतात. अनेक वेळेला लोकांना हे पण समजत नाहीये की माझे जे वेंडर आहेत ना, त्यांचे माझ्यासारखे कस्टमर आहेत, म्हणजे त्यांच्या कस्टमरचे कस्टमर सुद्धा माझे कस्टमर बनू शकतात. तर मी त्यांच्याकडनं देखील शिकू शकतो की इतर लोक काय करतायत आणि मग त्या हिशोबाने मी माझी स्ट्रॅटेजी देखील बनवू शकतो. पण creating that niche and communicating only to your target audience will improve the productivity of your spend, ज्याला आपण म्हणतो return on ad spend, ROAS. रोआसचा अर्थ काय? तुम्ही जेवढ्या टार्गेट ऑडियन्सला टार्गेट करू शकता तेवढे चांगले रिटर्न्स तुमच्या स्पेंडवर येतील. A very good ROAS is 4x. म्हणजे मी 1 लाख रुपये खर्च केला आणि मला 4 लाख रुपये रिटर्न आले सेल्सच्या मार्फत, तर माझा रोआस झाला 4x. पण जर मी टार्गेट ऑडियन्स व्यवस्थित फाईन ट्यून केली, प्रोग्रामॅटिक ॲडच्या मार्फत काम केलं, तर माझ्या लाख रुपयाच्या समोर 15 ते 20 लाख रुपयाचं सुद्धा रेव्हेन्यू येऊ शकतं. तर माझा स्पेंड तर तेवढाच झाला लाख रुपये, पण now I have got a better strategy. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला माझ्या कस्टमरचे सायकोलॉजिकल नीड जर व्यवस्थित क्लिअर आले तर माझं कॉन्टेंट क्रिएशन जे आहे ना, ते देखील एकदम शार्प होऊ शकतं त्या लोकांना इन्स्ट्रक्ट करण्यासाठी, गाईड करण्यासाठी किंवा डायरेक्ट करण्यासाठी. कॉन्टेंट टू कॉमर्स ही आता नवीन दुनिया झाली आहे. लोक ॲड बघून आता आकर्षित होत नाही, तर तुम्ही कुठच्या तरी कॉन्टेंटच्या मार्फत त्यांना काय निरोप पोचवतायत ते देखील महत्वाचं झालंय. आता डायरेक्ट ॲडव्हर्टायझिंग कमी होणार आहे, इनडायरेक्ट कम्युनिकेशन फार वाढणार आहे. तर you really need to get very creative even in the content creation. तर कॉन्टेंट टू कॉमर्स ही आता नवीन दुनिया सुरू होणार आहे.
क्या बात आहे. सो बऱ्याचदा ना आपल्याला असं दिसतं की बरेच उद्योजक आपल्या परीने ना आपले आपले कस्टमर शोधत असतात आणि that is like fishing, म्हणजे आपण एक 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 कस्टमर जोडत असतो. पण जर आपण सिमिलर सायकोलॉजीचे कस्टमर एकत्र बघितले तर असे दुसरे कुठले प्रोडक्ट्स आहेत तिकडे पण ते लोक आपलेच कस्टमर अवेलेबल आहेत. म्हणजे जसं लुक अलाईक कस्टमर, म्हणजे जसं रेस्टॉरंटच्या पुढे एक पानवाला असतो, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये खाणार आणि नंतर बघून पान खाणार, कारण दोघांचे कस्टमर सेम आहेत.
लुकअलाईक कस्टमर्स.
चहावाल्याच्या बाजूलाच वडापाववाला असतो की वडापाव खाल्ल्यानंतर माणूस चहा पिणार. तर Customer Psychology सिमिलर आहेत अशा बिझनेसनी एकत्र येऊन हे जे कोलॅबरेशन हल्ली करतात, so how important is collaborating with the right products, ज्यांचे कस्टमर आणि माझे कस्टमर सेम असू शकतात, या कोलॅबरेशननी किती फास्ट ग्रोथ होऊ शकते?
जबरदस्त फास्ट ग्रोथ होऊ शकते. म्हणून तर आपण मॉलमध्ये सगळे चांगले ब्रँड्स एकत्र येतात That is nothing but creating an ecosystem. कारण या ब्रँडचा खरीदार त्या ब्रँडचा खरीदार असतो, त्या ब्रँडचा खरीदार त्या रेस्टॉरंटमध्ये जातो, त्या रेस्टॉरंटमध्ये जाणारा माणूस त्या टाईपची घड्याळं विकत घेतो. म्हणून मॉलमध्ये जर तुम्ही पाहिलं किंवा फूड कोर्टमध्ये तुम्ही जर पाहिलं तर they are building an ecosystem. म्हणजे फुटफॉल तुम्ही जे क्रिएट करता ना, त्या फुटफॉलला तुमचे स्वतःच्या पैशाचे खर्च होत नाही. म्हणजे you are one of the part of the spend mechanism to create footfalls, to create advertising, to bring the audiences to the place. म्हणून मॉल कल्चर चांगला चालतो. High street is another format of open mall. High street म्हणजे एका लाईनीमध्ये सगळी चांगली चांगली दुकानं असतात, जसं ज्याला आपण खाऊ गल्ली म्हणतो, किंवा हाय स्ट्रीट म्हणजे बांद्रा लिंकिंग रोड, सगळे मोठे मोठे brand, that is an open mall.
खाऊ गल्ली म्हणतो आपण.
एक मॉल कसा असतो? Covered infrastructure, air condition covered infrastructure, जिथे तुम्ही एकदा शिरलात की तुम्हाला सगळी दुकानं एकत्र मिळतात. पण काही लोकांना मॉलमध्ये जायला नाही आवडत, तर त्याच्यामुळे हाय स्ट्रीट कल्चर जे परदेशी फार फेमस आहे ते देखील आज भारतामध्ये एकदम पॉप्युलर व्हायला सुरू झालेले आहेत. मुंबईला, पुण्याला, नागपूरला लोक हाय स्ट्रीट क्रिएट करायला लागलेले आहेत. मोठे मोठे ब्रँड्स जे बाजू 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 बाजूला सगळे टॉप क्वालिटीचे ब्रँड्स येतात, त्यांच्या बाजूला प्रीमियम आईस्क्रीम स्टोर्स येतात, प्रीमियम रेस्टॉरंट्स येतात, प्रीमियम ज्वेलर्स येतात. तर they are creating a open market area where people go for shopping. जसं बोरिवलीला ते दागिनेवाले सगळे एका लाईनीमध्ये LT रोडवर आहेत, सगळे सोनार तुम्हाला तिकडे भेटतात.
एका लाईनमध्ये. हो.
झवेरी बाजारला सगळे सोनार तुम्हाला एकत्र भेटायचे. तर this kind of high street culture is also being created आणि this is mutual benefit. म्हणजे माझ्या कष्टाने तुम्हाला फायदा होतो, तुमच्या कष्टाने मला फायदा होतो. कष्ट म्हणजे जे तुम्ही पैसे खर्च केलेत आणि ते पैसे नक्कीच तुम्ही कष्टानेच कमवलेले आहेत, तर मार्केटिंगचा कॉमन बेनिफिट होतो सगळ्यांना.
Marketing, marketing.
तर अशा टाईपचं कल्चर सुद्धा डेव्हलप झालेलं आहे, ज्याला कॉमन बेनिफिटमध्ये बेनिफिट होतो. आता एका काळाला मी सेंट अँजेलोस कम्प्युटर्स लिमिटेड चालवायचो, तर माझं क्लास निवडायची पद्धत अशी होती की जिथे सगळ्यात जास्ती कम्प्युटर क्लासेस असायचे मी तिथेच जाऊन जागा विकत घ्यायचो भाड्यावर. म्हणजे जागा मी भाड्यावर घ्यायचो, त्याचं भाडं जास्ती असायचं. दोन टाईपचे लोक आहेत. ते एक पद्धतीचा माणूस काय म्हणतो, एक एंटरप्रेन्योर काय म्हणतो, इथे भरपूर कॉम्पिटिशन आहे, इथे दुकान उघडायला नको, कुठेतरी लांब उघडायचं, आणि त्याचं यश फार स्लो वेगाने चालतं. पण एखादा असा व्यक्ती असतो जो थिक ऑफ कॉम्पिटिशनमध्ये जाऊन बसतो आणि फास्ट ग्रो करतो. का? कारण इतर लोकांच्या कष्टाचा फायदा त्याला होतो. It is just catching like a Mumbai local ट्रेनमध्ये जर मी उभा राहिलो, आता मी पेलवान नाहीये 50 लोकांना अडवण्यासाठी, पण मी हलका आहे 50 लोकांना मला उचलून आतमध्ये घेऊन जाण्यासाठी. जी गर्दी तुम्हाला लोटून आतमध्ये घेऊन जाते त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त डायरेक्शन द्यावं लागतं की तुम्ही आतमध्ये शिरता. That is the advantage of being amongst competition. त्यांच्या ताकदीचा फायदा तुम्हाला होतो आणि तुमचा धंदा वाढू शकतो. जरी त्याचा प्रीमियम द्यायचं असलं ना तरी be amongst the most successful brands around you and automatically you will be chosen by their customers.
Great. I think अशाच वेगवेगळ्या टॉपिक्सला घेऊन आपण प्रत्येक वेळी येत असतो आणि असाच एक इंटरेस्टिंग टॉपिक पुढच्या पॉडकास्टमध्ये पण आपण घेऊ. Thank you very much.
Thank you so.